नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आषाढ आषाढी जी एकादशी असते, आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशी हा चार महिन्याचा चातुर्मास पाळला जातो आणि ह्या कालावधीत पाऊस पडतो, शेतं फुलतात, त्याच्यानंतर खरीपाचा, त्याच्यानंतर रब्बीसाठी तयारी होते आणि आपल्या सगळ्या सजीवसृष्टीला अन्न, चारा, पाणी, दाना पाणी या सगळ्यांची व्यवस्था या काळात होते. या काळात निघालेलं पीक साठवून आपण वर्षभर त्याच्यावर आपल्या त्या वर्षभराची बेगमी करून आपण आपली क्षुधा भागवू शकतो. तहान भूक जे काही म्हणतात ती आपण भागवू शकतो. अशा पद्धतीने ह्या काळामध्ये काम होतं. परंतु प्रत्यक्ष परमेश्वर काय म्हणतो, कारण आषाढी एकादशीला आपण देवशयनी आषाढी एकादशी म्हणतो. देवशयन काय? देव आणि शयन म्हणजे देव काय म्हणतो, अरे मी तर आता झोपायला चाललो, मी काय आता झोपायला गेल्यामुळे मी काय पृथ्वीचा कारभार पाहत नाही आहे, त्यामुळे पाणी वगैरे पाडणं किंवा तुझं पीक पाणी ह्याचा माझा काय संबंध आहे, त्यामुळे जे काय तू करतोस ते तुझ्या कर्तृत्वाने तू शेती हे सृष्टीचक्र फुलवत आहे आणि त्या फुलवल्यामुळे तुम्हाला अन्न पाणी, शिधा पाणी, धनधान्य, कडधान्य सगळ्यांची बेगमी होत आहे, व्यवस्था होत आहे. आणि मग देव केव्हा उठतात तर कार्तिकी एकादशीला, तिला प्रबोधिनी एकादशी म्हणतात. म्हणजे म्हणजे देवांचं असं सांगणं आहे की मी कार मी आषाढी एकादशीला शयनाला गेलो आणि प्रबोधिनी एकादशीला जागा झालो पृथ्वीचा कारभार पाहायला. तेव्हा ह्या सगळ्या कालावधीत जे काही काम आहे तर माझ्या शेतकरी बांधवा, माझ्या बळीराजा, हे तू स्वकष्टाने स्वतःच्या मेहनतीने फुलवलेलं शेत आहे आणि त्याच्यातून जे धनधान्य मिळालं आहे मिळालेलं आहे, शेती फुललेली आहे, फळं असतील, फुलं असतील, रानभाज्या असतील, त्याच्यानंतर अनेक प्रकारचे कडधान्य असतील, त्या सगळ्यातून तुमच्या वर्षभराची बेगमी होणार आहे. त्यामुळे हे मी हे माझं कर्तृत्व नाही आहे, तर हे शेतकरी राजा, हे बळीराजा, हे तुझं कर्तृत्व आहे असं देव सांगतोय. आता बरोबर आहे, देवाचं म्हणणं बरोबर आहे की मी झोपी गेलो, देवशयन झाला आषाढ एकादशीला, प्रबोधनी एकादशीला, कार्तिकी एकादशीला उठलो, चातुर्मास संपला. मग आता असं आपल्या सगळ्यांना प्रश्न पडतोय की देव जेव्हा म्हणतो मी पृथ्वीचा कारभार पाहिला नाही, मी आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी झोपी गेलेलो होतो, शयनावर होतो, मी निद्रावस्थेत होतो, त्यामुळे पृथ्वीचा कारभार कोणी पाहिला? आता आपण कधी ह्या विचार विषयावर विचार केला आहे का? या काळात कोण पाहत असेल? तर आपण आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशी ह्यामध्ये जे सण समारंभ येतात, जे उत्सव येतात, जे विविध विविध काय म्हणतात त्याला नक्षत्र किंवा विविध जे ग्रहांचे चलनवलन आहे, विविध नक्षत्र आणि तिथीच्या अनुषंगाने सणांची जी रचना आपल्या शास्त्रकारांनी, आपल्या ऋषीमुनींनी केलेली आहे ती अत्यंत सूक्ष्म आणि शास्त्रीय पद्धतीने केलेली आहे. त्यामुळे पृथ्वीचा कारभार चार महिने कुठल्याही कर्त्याविना राहिला आहे असं होत नाही. ह्याचं स्पष्टीकरण मी तुम्हाला आत्ता सांगतो.
आषाढी एकादशी, आषाढी एकादशी झाल्यानंतर लगेचच येते गुरुपौर्णिमा. त्यामुळे आषाढी एकादशी ते दीप अमावस्या, म्हणजे आषाढी एकादशी ते आषाढी अमावस्या या सगळ्या कालावधीत आपल्या पृथ्वीची काळजी कोण घेतं? तर आपले गुरुवर्य घेतात. आपले विविध ऋषी मुनी आचार्य ह्याच्या या कालावधीत आपल्या पृथ्वीची काळजी घेतात. आता तुम्ही म्हणताल दीप अमावस्या आली, आषाढी अमावस्या गेली, त्याच्यानंतर पुन्हा श्रावण सुरू झाला, तर मग श्रावणामध्ये कोण काळजी घेत असेल? तर श्रावण वद्य शुक्ल पक्षपासून ते श्रावण कृष्ण श्रावण कृष्ण अष्टमीपर्यंत कोण काळजी घेतं? तर स्वतः भगवान भग भगवान जगन्नाथ काळजी घेतात. ह्या श्रावणात श्रावणी सोमवार येतो, त्यामुळे श्रावण वद्य कृष्ण शुक्ल पक्ष प्रतिपदा ते श्रावण कृष्ण सप्तमी ह्या कालावधीत भोलेनाथ काळजी घेतात. आता श्रावण कृ कृष्ण अष्टमी म्हणजे जन्माष्टमी, म्हणजे जन्माष्टमीपासून श्रावण अमावस्यापर्यंत काळजी घ्यायला श्रीकृष्ण भगवान तर समर्थ आहेतच. जन्माष्टमीला तर त्यांचा वाढदिवस आपण किती धूमधडाक्यात साजरा करतो ह्याबद्दल वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळे श्रावण कृष्ण अष्टमी ते श्रावण अमावस्या भगवान श्रीकृष्ण या पृथ्वीची काळजी घेतात. मग आता तुम्ही म्हणला ठीक आहे, श्रावण अमावस्या झाली, श्रीकृष्ण भगवानांनी काळजी घेतली, भाद्रपद वद्य शुक्ल पक्षातली प्रतिपदेपासून पुढे काय? तर भाद्रपद वद्य शुक्ल पक्षातील प्रतिपदा ते भाद्रपद चतुर्थी, बरोबर आहे, ह्या कालावधीपर्यंत, आणि त्याच्यानंतर भाद्रपद शुक्ल पक्षातील चतुर्थी म्हणजे अनंत चतुर्दशी या कालावधा कालावधीत स्वतः भगवान गणेशच आपल्या घरा आपल्या घरी येतात पाहुणे म्हणून. त्यामुळे त्यां पृथ्वीची काळजी ते नाही वाहणार तर दुसरं कोणी वाहणार? त्यामुळे ह्याच्यातली गंमत ही अशी आहे. मग तुम्ही म्हणताल की अनंत चतुर्दशीला बाप्पा गेले गावाला, चैन पडे ना आम्हाला, मग त्याच्यानंतर पुन्हा काळजी कोण वाहणार? तर भाद्रपद शुक्ल चतुर्थी अनंत चतुर्थी नंतर दुसऱ्या दिवशीपासून पितृपक्ष सुरू होतात. मग हे पितृपक्ष भाद्रपद अमावस्येपर्यंत राहतात. मग त्या कालावधीमध्ये पृथ्वीची काळजी घ्यायला कोण समर्थ आहे? तर त्या कालावधीमध्ये पृथ्वीची काळजी घ्यायला आपले पितृ म्हणजे आपले जे पित्र आहेत, आपले जे वाडवडील आहेत, जे पितृपक्षामध्ये त्यांचा प्रसाद ग्रहण करायला येतात, ते या पित्रांची काळजी घेतात. आता तुम्ही म्हणाल पितृपक्ष अमावस्या झाली, सर्व पित्रे अमावस्या, मग या पृथ्वीची काळजी कोण घेणार? मग अश्विन शुक्ल पक्षातील प्रतिपदा ते अश्विन दशमी हा नवरात्रीचा काळ आहे. स्वतः मा जगदंबा मा पार्वती पृथ्वी तलावर येते, त्या कालावधीत ती काळजी घेणार. आईने काळजी घेतली म्हणजे लेकरांना काळजी करायचे काय कारण आहे का? तर अश्विन शुक्ल प्रतिपदा ते अश्विन शुक्ल विजयादशमी या कालावधीत स्वतः मा जगदंबा मा पार्वती आपल्या सगळ्यांची काळजी घेते, पृथ्वीतलाची काळजी घेते.
आणि त्याच्यानंतर देवीला आपण निरोप देतो. त्याच्यानंतर कोजागिरी पौर्णिमा येते. मग अश्विन एकादशी ते अश्विन अमावस्या, अश्विन अमावस्या म्हणजेच लक्ष्मीपूजन म्हणजेच दिवाळी. अश्विन एकादशी शुक्ल पक्षातली ते अश्विन अमावस्या ह्या कालावधीमध्ये महालक्ष्मी ही आपल्या सगळ्यांची पृथ्वीतलाची काळजी घेते. आपण लक्ष्मीपूजन करतो अश्विन अमावस्येच्या दिवशी, दिव्यांची दिवे दारापुढे दिवे लावतो, पणत्या लावतो. अशा पद्धतीने त्या कालावधीमध्ये मा आई लक्ष्मी आपल्या सगळ्यांच्या पृथ्वीतलाची आपल्या सगळ्यांची काळजी घेते. मग तुम्ही म्हणताल दुसऱ्या दिवशी कार्तिक हे लागतो, कार्तिक महिना लागतो. मग कार्तिक महिना ते प्रबोधिनी एकादशीनी कार्तिक एकादशी कोण काळजी घेतं? तुम्ही तर म्हणताय कार्तिक एकादशीला देव जागरूक होतात, मग देव पुन्हा पृथ्वीचा कारभार आपल्या ताब्यात घेतात. मग कार्तिक एकादशी ते कार्तिक चतु चतुर्दशी म्हणजे कार्तिक दशमी एकादशीला तर देव जागे होतात प्रबोधनी एकादशीला. तर कार्तिक वद्य शुक्ल पक्षातील प्रतिपदा ते कार्तिक शुक्ल पक्षातील दशमी ह्या कालामध्ये स्वतः भगवान कुबेर हे आपल्या पृथ्वीची काळजी घेतात. आणि दशमी झाल्यानंतर कुबेर भगवंतांना सांगतात की भगवंत, प्रबोधनी एकादशी आली, तुमची जागं व्हायची वेळ आली, तुम्ही जागे व्हा, पृथ्वीचा कारभार पुन्हा आपल्या ताब्यात घ्या आणि सगळ्या लेकरां लेकरं तुमच्या आगमनाकडे डोळे लावून बसलेत, तर त्या लेकरांना दर्शन द्या. त्या लेकरां जे तुमची वाट पाहतायत आषाढी एकादशीपासून, तुम्ही तर म्हणताय मी काहीच केलेलं नाही, मी झोपी गेलेलो होतो, तर धनधान्य भरलेलं आहे, फुललेलं आहे, शेतकऱ्याच्या घरी दारी धान्याची रास लागलेली आहे, कडधान्य आलेले आहेत, तेलबिया आलेले आहेत, तेल गाळून घेण्यात आलेलं आहे, फळं आलीत, फुलं आलीत, फळ ब फळभाज्या आल्यात, पालेभाज्या आल्यात, कोजागिरी साजरी झाली, को जागरती को कोजागिरी देवीला ह्या शाक शाकंबरीला आपण ह्या फळभाज्यांचा फुलभाज्यांचा नैवेद्य दाखवलेला आहे. शाक म्हणजेच भाज्या, शाक म्हणजेच पालेभाज्या. आणि पूर्वी आपण शाकभाजी करायचो, तर ह्या शाकभाजीचा ह्या नैवेद्य दाखवण्यात आलेला आहे. आणि हे सगळं फुललेलं वैभव देवा तुम्ही आता बघा, तुम्ही ह्याचं श्रेय तुम्ही निश निसंशय शेतकरी राजाला दिले, बळीराजाला दिले, पण देवा हे तुमच्या कृपे वाचून शक्य नाही. हा तुमच्या मनाचा मोठेपणा आहे की तुम्ही म्हणताय की मी झोपी गेलोय, मी काहीच केलेलं नाही आहे, पण देवा पाऊस तुम्ही पाडला, या एका दाण्याचे हजार दाणे तुम्ही करून दिले. आम्ही जे अन्न ग्रहण केलं त्या अन्नाचं रक्त सातत्याने होतंय, आमच्या हृदयाला, ह्या हृदयाच्या पंपाला चोवीस तास ठोके पडतायत. हे देवा तुमच्या कृपेशिवाय शक्य नाही, तुमची असीम कृपा असल्याशिवाय आमचा श्वास शक्य नाही. तेव्हा दो देवा प्रबोधनी एकादशीला जागे व्हा, आमचं प्रबोधन करा, आम्ही ज्ञानमार्गावर, आम्ही देवमार्गावर काम करत राहू, अशा पद्धतीने आम्हाला तुमचे आशीर्वचन द्या, असं कुबेर महा कुबेर देव भगवंताला सांगतात. देव जागे होतात आणि पुन्हा हा पृथ्वीचा कारभार आपल्या ताब्यात घेतात. तर मित्रांनो, देवशयनी आषाढी एकादशी ते प्रबोधनी एकादशी, देव जागृत होण्याची कार्तिकी एकादशी ह्या कालावधीमध्ये पृथ्वीचा कारभार कोण पाहतात हे तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. माझं ज्ञान, मी अल्पमती आहे, मला ह्याच्यातली काही जास्त माहिती नाही, पण मी कुठं कुठेतरी वाचलं, कुठेतरी ऐकलं, त्याच्यावर मी थोडं चिंतन केलं, मनन केलं, थोडा अभ्यास केला आणि तो तुमच्यापुढे मांडायचा प्रयत्न केला. निसंशय माझ्या सांगण्यामध्ये, माझ्या बोलण्यामध्ये अनेक चुका असतील, चुका माझ्या आहेत, चुकांचं खापर नक्की माझ्यावर फोडा, परंतु जे चांगलं आहे ते देवादिकांनी, संतांनी, ऋषीमुनींनी, आचार्यांनी दिलेलं आहे, ते मी तुमच्यापर्यंत आणायचा प्रयत्न केला आहे. ते गोड मानून घ्या, काही चुकलं असेल तर मला जरूर दोष द्या आणि हा हे विचार तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला जरूर कळ कळवा. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर याला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.